बाई, आपल्या बाबाची मीटिंग कुठं आहे वा जयंतीची?
टींग त्या पिपळा खाली ठेवली, तिकडे चल सुमित्रा.
बाय तिकडे ठुली मीटिंग, तिकडे चलो, तिकडे माणसं जमली.
चला चला ग, चला चला.
तात्या, ओ तात्या, चला तुम्हाला तिकडे मीटिंगला बोलवलंय.
हा बर बर बर, आलो. माणसं जमलेत कसं तरी?
हो जमलीत माणसं, चला तिकडे.
काय चाललंय? काम धंदा वगैरे पण?
चला ना तिकडे, जयंतीची बैठक जमली.
अरे कुठं पण?
आपल्या पिपळाखाली बोललोय सगळ्याला, आपल्या पिपळाखाली.
हा मग घ्यायचं मीटिंगला.
चला चला.
हो हो. दगडू, पांडू, चला बरं मीटिंगला.
चला मीटिंगला.
चला.
गाडीचे चटई हिरे पाटील आले.
बरं बरं, हे घे तिकडं.
म्हणे अरे त्या रंगाला बोलून तुला कापून सांगायला लागलो मी, तुला कळत नाही का?
हा
अरे हुकली ना मग लाव का माणसं येऊन बसले सगळं गोळा होऊन.
आलो आलो, येतोय ना घेऊन लगेच. रंगा दादा, ओ रंगा दादा, चला ना तिकडे, आपली बैठक जमली जयंतीची, बोललोय तुम्हाला.
काय रे बऱ्या?
बोललोय तिकडे, आपली जयंतीची कमिटी तिथं आली सगळी, बोललोय तुम्हाला.
बरं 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 बरं, आलो लगेच आलो. हा आलो आलो. अरे बापरे.
आले का रे सगळे? या या, बसा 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 या.
अहो हे पांडू म्हणतोय ना, या ना सगळे पुढं. अहो ताई या पुढं, ए पुढं चल, या सगळे बसा बसा. हा माग सगळे पाटला बसले तुम्ही सगळं साईडला बा. रंगादादा जे भीम, अहो काय तुमचे किती वेळ वाट बघ या, तुम्हाला आम्ही कवापासून वाट बघत.
जय भीम, जय भीम, जय भीम.
सर पाटील थोडस सारखं दादा जागा द्या. ए सगळे पाटील मागे या.
खांड्या बी आलाय.
<laughs>
<laughs> कस काय खांड्या? हा <laughs> मीटिंगला आणला होय.
आला ते मीटिंगला.
बरं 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 बरं.
पण तुम्ही उशीर का केला?
काय बर का, घरचे कामच आवरीत नाही पोरण, काय सुनात असल्या असाल्या, काय सांगावं तुम्हाला.
नाही नाही नाही, आमचं काय मत होतं की तुमच्यासारख्या शाण्या माणसाने जर अगोदर येऊन बसलं ना तर आम्हाला जरा बरं वाटतंय बघा.
बरं हा इतकी गावचे पाटील तात्या असल्यावर काय करायचं आमचं?
गावचे पाटील असून तर ते आपल्या अगोदर आलेत.
बरं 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 बरं. काय मीटिंग नेमकी कशाची ठेवली आहे?
मीटिंगचा बघा दादा, मीटिंगचा भावार्थ असा आहे, आता उद्या ना परवा दिवशी बाबा जयंती आहे का नाही आपल्या,
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्या जयंतीच्या निमित्ताने आपण मीटिंग ठेवली बघा.
हा हा.
रंगा दादा, पाटील, तुम्ही आणि जेवढे का आपले माणसं असतील त्यांच्या विचाराने जी जयंती कशी करायची. रंगा दादा, जेवढं मला सांगायचं मी तेवढं सांगितलं. आता तुम्ही आणि पाटील आणि आपल्या गावातले माणसं जे तुम्हाला ठरवायचे ते तुम्ही ठरवा, आम्ही तुमच्या संघ आहेत बघा आता.
पोरं सोरं तर करतील ना, पण माझं काय म्हणणं या की आपण ज्या वेळेस मीटिंग चालू होईल त्यावेळेस पहिल्या जयंत्या केल्या का आपण पूर्वी तेव्हा?
हा सांगा की मग. हो, अहो ते पूर्वीच्या केल्या ते जयंत्या, ते पूर्वीचा काळ वेगळा होता. आता मला काल काय पोरं म्हणले, बाबा जयंती करायची असली तर ते काय म्हणते वाजवायचं असतंय ते काय असतंय रे?
DJ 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 DJ.
हा हा डीजे डीजे, ते डीजे लावल्याशिवाय आम्हाला जयंती करायचीच नाही.
अय तसं नाही जमणार. डीजे फीजेचं काय नाद लावू नका, मी सांगतोय ते ऐका.
रांगा दादा, डीजे ला जितके पैसे लागते त्याच्या निम्मे पैसे मी देतो, पण डीजे लावायचा पाहिजे.
पांड्या, अरे आम्ही बी जयंत्या केलेल्या पहिल्या र, असं नसतंय. डीजेनी काय होतंय, किती वाटलं होतंय हे तुम्हाला माहिती का? अरे त्याला पैसा लागतोय भरभक्कम, आणि वाम मार्गाला पैसा कशाला खर्चिता बरं? तसं काय करू नका, डीजे फीजेचं काय काढू नका. बघा पाटील, आता तुम्ही आमच्या साक्षीला आहेत बघा इथं, या लोकायला किती बी सांगून सांगून दमून गेलोत बघा आम्ही.
हा, बोला.
अरे रंगादादाच खरंय, पोरा स्वराचं ऐकू नये, काही करायला पोरं. रंगादादा जी बोलला ती खरंय, कशाला डिगीन कशाला काय.
अरे आता सगळे म्हणायला लागलेत तर ऐका ना मग, सगळ्या माणसाचं मोठाले माणसं म्हणायलेत, दोन्ही पार्टीनं ऐकायचं, दोघांना बी ऐकायचं. असं नाही डीजे म्हणून नाही चालायचं.
तात्या पट्टी किती बी येऊ द्या, आम्ही करायला तयार आहेत, पण डीजे लावायच पाहिजे.
पांड्या, अरे बाकी किती काय खर्च आणखीन? पाम्पलेट आहे, छत्रांचे आहेत, पाणी आहे, दुसरा खाण्यापिण्याचा खर्च आहे का? तो डीजे डीजे डीजेच का?
रंगा दादा, अहो ते पाम्पलेट छापावं लागते, अमक्याला तमक्याला बोलावं लागन जयंतीला. मनानच आपलं काही करायला लागला तो पांड्या काय म्हणतोय डीजे पीजेच ते लावावं लागन, पोरं सोर लागले ती कलमा करायला लागले, तर तुमचं मनानेच म्हाताऱ्या माणसाचं काही चालतंय. हा नाही नाही, आता काळ राहिला नाही तो, डीजे लावावाच लागन, नाही तर हे जमायचं नाही.
अरे दगड्या ते डीजेच फिजेच राहू द्या रे. अरे तुमचं बोल ठोकर बोलीन चव गेली तुमची सदाईबी.
काय माहिती डीजे डीजे चालू, डीजे तिजे पद म्हणावा, गाणे म्हणावा, आंबेडकराचे गाणे गावा. हा डीजे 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 चाललंय म्हणते तेच खरंय. डीजे न लावायचं भांडणं होते त्या डीजे लावला की.
त्या बाईचच खरंय. हा दारू पियत येत, पडत येत, नाचत येत, पुन्हा भांडणं होत येत, ते लय चांगलंय का? होय.
अण्णा, जयंती करायची असली तर भरकत करा, त्याच्यासोबत जेवायला पण करा.
हे बघा, त्या मावशी म्हणतात ना गोष्ट खरी बघा. पूर्वी काय डीजे नव्हते बघा पाटील. अहो हलकीवर आपण जयंती केल्यात, केलं का हलकीवर जयंत्या? ती सणाई स्वरूपी हलके केल्यात, बरोबर का दादा?
बरोबर आहे, बरोबर.
मग ह्या पद्धतीने आपण पाटील आणलेत तर सगळे मिळून कोणत्या गोष्टी करून हे कार्यक्रम कसा व्हायला साजरा व्हायला पाहिजे. काय साजरा करा ना तुम्ही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हरी दादा, पहिल्यावानी राहिलं नाही.
हा.
पहिला काळ तुमचा यागळा होता, आम्ही आमचं करू नाही तर आम्ही आमचं चालूच निघून, तुम्हाला कसं जमत आहे तसं आमच्या आमच्या पद्धतीनं करू आम्ही.
अरे बस खाली.
अरे कशाला बसायचं, तुमचं तुमचंच लावलंय तुम्ही.
अरे बस ना खाली.
नाही ऐकत मी म्हण, नाही ऐकत.
खाली बस, खाली.
अरे तिच्या आईला आम्ही मागवापासून डीजे डीजे करतो आणि तुम्ही तुमचं हलक्याला वाजलं फालवाना नाही.
अरे खाली बस.
आमचा बसतो खाली, पण डीजे लावा लागन भाऊ.
बस बस खाली बस बस, लय तापू नको, बस खाली. दादा ते दगडाला सांगा तुम्हाला काय सांगायची ती.
अय दगड्या यार, तुझ्या डोक्यातलं खुळं जाऊ दे ना ते. तू कशाला लागलास तू येड्यावानी करायला? म्हणे की येगळी जयंती करतो. तू काय गावाच्या बाहेरच होय का? हे गावाच्या बाहेरले पाठीला आले तर काहीतरी विचार तर कर ना तू त्यांचा जरा काहीतरी.
आणि जर तुम्हाला पाटलाचा मान नसला पडत तर मग त्याला बोललं तरी कशाला तुम्ही? हा
अरे बसा खाली, मला बोलिलं आहे ना, मग तुम्ही माझं ऐका. अरे महापुरुषाच्या जयंतीला का डीजे लावलं म्हणजे जयंती होती का? अरे थोर विचारवंताला बोलवा, हा चार पुस्तक वाटा पोरांना, वह्या वाटा, समाज सुधारकाला बोलवा. समाजाचं देणं काय आहे ते बघा. डीजे लावून देणं थोडंच होत असतं.
दगड्या आणि पांड्या, तुम्ही व्याख्यान लावा, एखादा व्याख्यानाचा कार्यक्रम घ्या, त्याच्यातून तरी समाज सुधरण रे पोरानो. तसं काय करू नका. मला काय म्हणायचंय हरी,
बोल दादा.
तू जरा समजून सांग या पोरायला, तुझं ऐकतील रे.
दादा या पोरा सांगायला मी सांगू शकतो, तसलं काय नाही, पोरं ऐकत बी, पण ह्याच मध्येच खुरप काय चालत आहे. डीजे लावा, पोस्टर आणा, त्याचं नाव टाका. ते मग काय मला पोरग ते पोस्टर माझं नाव टाका. अरे पोस्टरात काय पडलंय? पोस्टर मध्ये काहीच पडलं नाही. फक्त तुम्ही सन्मार्गाने कार्यक्रम तुम्ही आयोजित करा, तुमचा डीजे होईल, सगळ्या कोणत्या गोष्टी होत्यात पण प्रेमाने होतात बघा. काय आपल्याला बाबाचे गुणधर्म आपले उतरा, त्या टायमाला दारू वगैरे पिऊ नका, वाई खर्च करू नका. आता हे काय पोरग मग म्हणलंय अण्णा जयंती भडका करा म्हणलं की नाही, भडका करा.
करावं लागल ना त्याला, खाणं पिणं म्हणलं ते लेकरू करावं लागल, ते तर लागतच की.
आणि मग त्याच्यामध्ये जेवायचा जर कार्यक्रम वाढवला आपण, अहो चटणी भाकर असू द्या, बुंदी असू द्या, शिरा भात असू द्या, हे जर आपण जर कार्यक्रम लावलो तर चार लोक जगत्यांच्या आनंद होईल ना हो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्या लेकराचा बरोबर आहे की नाही? मग असा कार्यक्रम जर लाभला तर आपलं काका जिल्ह्यात नाव जाईल ना की फलाना गावची जयंती यांनी भारी केली करा. आणि दादा तुम्हाला की माझी विनंती, अशी विनंती तुम्हाला बी आणि पाटलाला विनंती, काय 4-4 5-5 रुपये सगळ्याच्या नावावर येतील ते गोळा करा. आणि हा काय बाबा दगड्या तुझ्या पाया पडतो, एकला काय जयंती करू शकत नाही कुणी. तू गावाच्या बाहेरच दादा म्हणल्याप्रमाणे सगळ्यात मिळून जयंती करावी लागते. पाटील ह्याच्यावर तुम्ही तोडगा काढा आणि दादा तुम्ही तोडगा काढा.
हरी मी काय म्हणतोय, मी म्हणतोय ते ऐका.
बोला दादा, बोला ना, सांगा तुम्ही.
एक ते व्याख्यानवाली लावा आणि ऐकू द्या बरं चार लोकायला काय आहे ते.
हा तिथं अगदी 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 कार्यक्रम चांगला आहे तिथं, चांगला कार्यक्रम आहे.
हा.
दगड्या ते रंगादादा म्हणते ते खरं, तसं करू आपण. ते पाटील बी आहे शानेसूर ते माणसं आहेत, आपल्याला समजून सांगायला तर आपण त्यांचं ऐकाय पाहिजे.
अरे येडास का काय का ते पाटील आणि ते म्हणते तर तुला मायात व्हायचं असलं तर होय, आम्ही सगळा ग्रुप करून करणार, तर व्हायचं असलं तर होय, नाही तर आम्ही उठून माझं माझं मी करणार आहे एकला, तो वाजवून डीजे करणार आहे.
अरे बस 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 बाबा बस, तू बस आहे.
हा काय बस बस, हा जमत नाही बसायला. अरे ऐकू ऐकू सगळं गेला की 2-2.5 तास.
अरे मी काय म्हणतोय खाली बसा
अरे पाटील काय म्हणायचं ऐकून
काय पाटील म्हणतात,
गाव.
तर घ्या जरा.
अरे काळ पायरा राहिला नाही, तू काही बी लागला म्हण बस बसन उठ उठन बस बसन उठ उठन, कुठं बस बसन उठ उठ, कुठं बस बस,
2 मिनिटं बस खाली, 2 मिनिटं,
जमत नाही. मी एकला करतो सगळ्या कमिटीला घेऊन, एकला करतो एकला.
अरे ऐकलं का माझं?
2 मिनिटं बस बाबा.
काय पाटील ऐकायचंय तुमचं, काय ऐकायचं काय तुमचं?
बसा खाली. काय म्हणलं? अरे गावचं पाटील आहे, आज कशाला बोलेल तुम्ही?
ते दादा बी हरिभाऊ दादा तसेच बोलायले तर हे बी बोलायले तर तसं हे बी बोलायला, काय ऐकायचं? पहिला काळ हालकी वारला राहिला नाही, आता डीजे आलाय, मस्त कलाकार व्हायचं हे ते.
पाटीलला कशा बोलीला आपण पाटलाला?
अरे बाबा जमत नाही, तुम्हाला पटतंय का? मी एकला करतो बहादुऱ्या. अजाबात तुम्हाला नसलं जमत तर तुम्ही बैठक मोडा. हो मी करतो सगळ्या कमिटीला माझ्या घेऊन.
पाटील आहेत आपल्या गावचे, हरिदादा आहेत.
सगळं करतो मी. हा अरे हरी दादा म्हणले तर सगळंच म्हणले बाबा, पण जमत नाही. मी एकला डीजे करणार वा आणणार आहे डीजे, आणणार म्हणजे आणणार. पाटील माझ्या हिमत एकल्याची करण्याची काय गरज नाही मला कुणी कुणाचं घ्यायची. तुम्हाला सांगतो मी एकला डीजे आणणार आहे, मी करतो काय करायचं.
अरे दगड्या बस खाली आहे. मी काय म्हणायला लागलोय, लोक काय म्हणतात, रंगदादा काय म्हणतात, मोठ्या माणसाचा मान राख ना जरा. हा
पाटील आपली खोपडी हलवायची नाही आता. माझ्या कानात पोरांनी सांगितलं डीजे लावायचा म्हणजे लावायचा. हो मी ऐकणार नाही कुणाचं आता, तुम्हाला सांगतो. माझ्या कानात पोरांनी सांगितलंय काय सांगायचे.
दगड्या शानपणा करू नको. बड्या बड्या बातान ठोंगण खायला आता नुसतं तुझं ऐकून आम्ही मागापासून बसलोय बघ.
तुमच्याच पोरं मला सांगत आहेत कानात नाचायला, आणि मी काला मला एकल्याला नाचायचंय का काय तिथं? हा पुन्हा लागला तर असं सांगाल नाही मी डीजे लावणार आहे, तुम्हाला सांगतो मामा, नाही तर नाही दादा मला जमत नाही. हो
तुला काय राग शांत होत नाही दगड्या? अरे खरंच ना तू दगड असतो, दगडासारखा दगडच असतो, तुला काय पाना फुटत नाही. आणि तू दादाला काय म्हणलास, तुमचीच पोरं माझ्या कानात सांगते म्हणून तू नाचतोस. आणि त्याच पोरात तुला जर म्हणलं गु खाय, तू खाशील का? तू खाशील का कसं खाईन म्हणजे तुला अबाक लक्षात ठेव.
कसा खाई कसा खाई नाही जमायचा.
ऐक ना दगड्या, अबाक माझ तुला ऐकायला लागन, पाटील प्रतिष्ठित नागरिक आहे, तो घोडा कुठे दामतो नको वाड्यानी.
काय ऐकत नाही. हा हा हा
आणि तुला दामटायचं असलं तर तुला आम्ही दामतोच पाय. तो पाठीमागे जयंतीचा विषय काढला होतास गेल्या वर्षीचा, आणि त्या पटीचं काय केलंस तू? हे कारभार आम्ही तुला दादा दिलता ना कारभार
तुला मागच्या वेळेस नव्हतं करा अध्यक्ष केलं तुला.
केलं होतं का तू? आणि ते पैसे काय केलंस तू?
देतो ना हिशोब.
तो छेटाची मान फाडव्या ही सब घ्या
अहो हिशोब घ्या की मग
अरे
की.
कोणा कोणाकडे काय काय लावलंय, किती
शांत राहा सगळे,
हा
काय कसं काय लावलंय काय काय.
शांत राहा, सुधरा जरा, सुधरा.
अरे मरणाचं 10 रुपयात फाडव्या होतो तिथं.
हा अरे काय चलत यायचं दरवर्षीचं रडघाणं यायचं.
मी काय म्हणतो, अरे दोघं बी ऐका,
हा
तू एक काम कर,
सुधरा.
यायला जयंती म्हणलं की ह्यायचं गोळच करते ती.
थांब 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 इकडे हात तिकडे, हात हात खाली बस, खाली बस.
हा या नाही अहो बसत नाही
तू मला सांग, खाली बस,
अरे अरे
म्हणा.
दगड्या बस तू जरा बस.
हा बसत नाही मी.
पाटील काय म्हणते ते ऐक जरा.
थांब.
उगा काही बी
पाटील काय म्हणते ते ऐक.
आता काय कर
दादा तुमचं चलत आहे घेण्या देण्याचं म्हणा, असं झालं तसं झालं,
खाली बसून घ्या, खाली बसून घ्या.
मग थांब,
तुमचं ऐकत नाही मी,
ऐका तुम्ही पण ऐका,
का म्हणून ऐकत नाही पाटील?
नाही ऐकत.
तुला ऐकावं लागल,
ऐका.
आवाज वर ऐकिलं, आवाज वर ऐकिलं.
तुला ऐकावं लागेल तुला.
अरे दगडू बस ना, तुला
हा अहो पाटील तुम्ही शांत,
थांबा थांबा थांब थांबा पाटील.
समजून सांगायला तुला कळतं का नाही? पाट
तुम्ही शांत राहा दादा.
दादा दगड थांब, दगड थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट, एक मिनिट दादा.
काय हा हा काय ऐकायचं? हा
बोला बोल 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 बोला हरी बोल.
10 कांद्यामध्ये एक कांदा सडका असतोय बघा, ते नाश करा बसलेला आहे गदड गांडीचा नाश करा बसला यो.
हा हा हो हो
त्याचं तंगड पिंगड मोडायला पोरायला त्यांनी काय शहाणपणा करतोय त्या.
हा
ऐकत नाही यो.
अरे बाबाची जयंती आहे का काय आहे?
आता त्याला समजून सांगा पाटील तुम्ही मग उगाच नसलेला
हा?
गेल्या वर्षीच्या पैशाचा थांब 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 थांब
बाबाची जयंती आहे ना, समाज सुधारायचं काम करायचं. जयंती मधून काहीतरी प्रेरणा घ्या, जयंती मधून काहीतरी प्रेरणा घ्या. जयंती कशामुळे असते?
हे लक्षात येतं का तुमच्या? का उगाच फोटो घेऊन फिरवायचं मिरवायचं
पाट
अहो त्याला मागापासून तेच सांगतो ना पाटील, मग आम्ही
याला जयंती म्हणतात का? आणि का डीजे
आता तर घोडच पळवा लागला कुठे वाटेने.
ते नाही जमणार.
वाजवण्यामध्ये जयंती असते? अरे बाबाचे
अहो पाटील
बरं
विचार
पाहिला काय नाही राहिला पाटील.
काम कराय पाटील, दगड
ऐकून घ्या.
हा नाही नाही, अहो मी
उठ उठ उठ, काय उठ काय आता
अरे ऐकून घ्या.
एकला करतो, एकला करतो
काय आता
अरे दोघं गपची बसा,
करतो करतो एकला.
काय?
ऐकून घ्या.
हा
दगडू खाली बस.
अरे वा,
हा काय मला
ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
पाटील काय म्हणते ताई?
थांबा, भांडण करू नका, थांबा रे, भांडण करू नका.
मी काय म्हणतोय, बसा बसा मामी, बसा मामी, बसा.
म्हातारीचं ऐका जरस, म्हातारीचं ऐका बरं, भांडण करू नका.
हो बसा बसा बसा
बरं काय काय सांगा तुम्ही.
जयंती आदर करा आपली,
हा बरं बरं, त्या मामीच आहे का काय म्हणते ते?
बसा बसा मामी.
बाबासाहेबाला मिरवणूक काढा बाबासाहेबाची, तुम्ही असे भांडण करू नका.
बरोबर
बाबासाहेबाची मिरवणूक करायची ना तुम्हाला. हा पाटील आले तर आपल्याला सांगायला, पाटलाचं ऐका थोडं.
मग मावशी आम्हाला हेच पाहिजे ना.
कुणाचे झगडे झाले तर या पाटलाचं शेपूट धरायचं.
बरोबर.
मग आम्हाला तेच म्हणायचं, पण दगड ऐकायला लागला का ह्यो?
पाटील निवडीत येत आपल्याला. ऐकतोय ते, ऐकत बाळा, तू ऐक ऐक
ते ऐका ना ह्यो
बस बस गप
हा,
दगडू, तू ऐक जरासं ऐक.
नाच का कांद्यावर नाच का ह्यो?
बस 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 गपची बस आहे
सर्वांनी सहकार्य करायचं.
हा
बाबा, बस बस गप.
बाबाचे विचार, बाबासाहेबाचे विचार प्रबोधन हे पुढे न्यायचं का
आपल्याला पाटील आहेत, भांडण करू नका, भांडण करू नका.
तुम्ही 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 पाटील उठून बोला बरं, बोला आता, समजून सांगा सगळ्याला एकदा.
डीजे लावण्याचं काही मोठं नाही दगडू. नाही, मी आता सर्वांना सांगायला
आता सौराला उठून
सांगा सांगा सांगा.
लागलोय,
सांगा सांगा उठून.
आणि दगडाला पहिलं काढा इथून, दगडाला पहिलं इथून काढा.
सर्वांनी शांत बसायचं. मी काय म्हणतोय दगडू, ऐकून घ्यायचं,
हा ते
अरे वा,
दोन्हीकडून बी नाही.
ते उठून सांगा.
गावच्या इज्जतीचा प्रश्न आहे.
हा
आपल्या गावचं नाव चार लोकांकडे झालं पाहिजे, चार गावात झालं पाहिजे.
बरोबर आहे,
आणि आपली जयंती बघून इतरांना जयंती काढली पाहिजे.
बरोबर बरोबर
समाज सुधारकाला बोलवा, विचारवंताला बोलवा, लेखकाला बोलवा.
बरोबर आहे.
आणि गायन वगैरे करायचं तर गायन तर ठेवा तुम्ही विद्यार्थ्याला.
आता तुम्ही तारीख ठरवून टाका सगळं काय पाटील, ठरवा.
हो ठरवा तारीख.
चालतंय, सगळ्याच्या मतानं आपण ठेवू तर तारीख 20 तारीख लावूत का?
हा लावा लावा, तुमच्या मनाने लावा, आणि काय ठरवायचं तर तुम्ही ठरवा आता.
चालतंय चालतंय. येणारी 20 तारखेला आपल्या गावात चांगली प्रकारे जयंती करू, तर विचार प्रबोधन वाले बोलून घेऊ, तर मोठे मोठे साहित्यिक लेखक आणि हे, आणि आपले लेकरं पुढे गेले पाहिजेत, आपला समाज पुढे गेला पाहिजे.
बर बरं बरं बरं
दारू पिऊन आणि डीजे वाजून काही समाज पुढे जाणार नाही.
बरोबर आहे, बरोबर.
मग हेच आमचं म्हणणं आहे बघा पाटील, हेच
आमचं हेच म्हणणं आहे.
हा, मग मी तुम्हाला तेच सांगायला.
म्हणणं आहे.
पाटील एवढ्या बारी तुमचं मी ऐकतो. पोरं म्हणले होते म्हणून मी तुम्हाला म्हणलो, नाही तर आता हो द्या तुमच्या मनाने शहाण्या माणसाच्या. आणि काय आता ऐकतो एवढ्या वेळेस.
होय दगडू, समाजाच्या हितासाठी आणि गावाच्या हितासाठीच मी बोलतोय. आपसात भांडण कशाला करायची? हा, सर्वांनी मिळून त्या डीजेच्या पैशामध्ये जर तुम्ही समाजात उपयोगी काही बाबासाहेबांचा पुतळा, गौतम बुद्धाचा पुतळा, कुणाला एखाद्याला जर कमी पडत असेल गरीबातलं तुमच्यात लोक, ते पैसे त्यांना जमा करून द्या ना, त्याच्या शिक्षणासाठी द्या, त्याला पुढे जाऊ द्या. तो पुढे गेला म्हणजे गाव पुढे जाईल.
हरी आता पाटलांनी ठरवली 20 तारीख
बोला ना दादा. नाही आता काय टेन्शन नाही,
आणि थोडी दगड्यांनी मी बागारी घेतली तर चांगलं झालं.
घेतली घेतली अगदी.
आता माझं काय म्हणणं आहे, थोडं आता सगळ्यांचं गोड करावं आणि चहा पाणी करून हा चहा मिटिंगचा समारोप करावा.
बोला ना. हो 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 हो, अगदी छान अगदी छान. बर बर बर, तुम्ही म्हणता ती गोष्ट खरी. काय आता पाटील तुम्ही जी बोललात ते अगदी परफेक्ट आहे बघा.
बोला.
दगडून तुमचा मान राखला, काय दादानी मान राखला, आम्ही मान राखला, आपल्या समाजामध्ये सगळ्या म्हाताऱ्या कोतारींनी पण मान राखला आपला. काय आता ह्याच्या गोष्टीवर विचार करायची काय गोष्ट नाही. तुम्ही तारीख पण दिली जयंतीची, दिली का नाही? आता काय करा दादा?
काय नाही, त्यांना फक्त एकच सांगा, आता आपल्या सगळ्या गावाला मिळून करायची जयंती आणि सगळ्या पोरायला सगळ्या माणसाली तुम्ही एक खटी करा, एकोप्याने होऊ द्या जयंती आणि हे सगळं पाटलाच ऐकतील बघा पोरं.
हा हो हो, गावाशिवाय पर्याय नाही. हो हो हो, नाही पाटलं तर कोणी ऐकतच आहे.
त्यासाठी तुम्ही सगळे मिळून एकत्र या आणि एकाच गावाची एक जयंती करा बस.
हो बस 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 बस. अहो मग त्यालाच म्हणतात ना, एकीचं बळ जर केलं, एकीचं बळ तर कसलाही डोंगर लोटतोय पाटील.
आता कसं बोललात?
एकीचं बळ पाहिजे का?
हा, हेच म्हणायचं होतं मला. आपण सगळे आपलं गाव एक राहा, सर्व गावामध्ये तुझा भाव नसावा.
हा अगदी बरोबर आहे.
अय पांड्या, जा बरं चहा सांग.
जा आता कर जोड एकदा गोड.
हा
पाटील होय, चहा चहा
हा, ठेव ठेव खाली
घ्या
तोंड गोड
ठेव,
घ्या घ्या, सर्वांना
करा
ठेव खाली.
घ्या, सर्वांना घ्या.
दादा, घ्या घ्या.
हा,
टाका टाका टाका, गोड तोंड करा सगळ्याचे. आता पाणी आता काय पोळायला का?
पाटलाच्या नंतर.
पांड्या, अरे पाटलाला दी पहिल्यांदा आणि पुन्हा दगड्याला दी बाबा.
धर पाटील घ्यायच्या.
अरे घे इकडं पांड्याच्या.
लय घाई झाली तुला,
अरे जायची गडबड झाली, घोळ लावलाय घोळ लावलाय उगच.
घ्या.
अरे पांड्या, अरे मलाच कमी चहा द्यालास का काय?
धर बाबा पी
टाक याच्यात.
घे, किती दिलं तरी तुला कमीच पडतंय.
हा हो दी गरम जरा मला चहा टाकून. अरे काय कसं अद्रक टाकलीस का नाही याच्यात पांड्या?
टाकली ना बाबा चहा, चहासाठी बी तू भांडण करायला,
काय अरे कडू कडू लागायला पतीच टाकलीस याच्यात तू म्हण.
चहासाठी भांडण
हा
अरे
करायला अद्रक साठी.
आधी तर द्याला द्याला मला बुडाला द्याला आणि पुन्हा म्हणतोय.
आता शांत राहा दगडू.
रंगा दादा घ्या चहा, घ्या घ्या घ्या.
अरे त्यांना बी द्या ना सगळ्या, त्यांना मावशीला, त्यांना मामीला, त्यांना देऊ टाका.
हो, दे इकडे. हो हो, घ्या घ्या.
आता काय कर, सगळा उरलेला चहा तोंड टाक, दगडे तोंड टाक, टाक ते तोंड टाक.
हा हा, तू काय तोंडात? अरे काय वाटत पे.
अरे पोळ ना पोळ.
चला तर मंडळी, येतो.
हो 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 हो
सर्वांनी मिळून करूया जयंती यावर्षी.
हो, ठीक आहे ठीक आहे, चला.
चला.
चल चांगल्या भांडण केलेस का? न्यावं का नाही न्यावं झालंय.